अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमचा शेतकरी बाप रात्रंदिवस शेतात राबतो. दिवसा वीज नसल्याने रात्री साप विंचूंना न घाबरता पिकांना पाणी देण्यासाठी रात्रभर शेतात जागतो. इतकं करूनही अतिवृष्टीने हातातोंडाशी आलेला घास हिरावला. कापूस सोयाबीनचा बाजारातील भाव कोसळला. आर्थिक अडचण वाढल्याने आत्महत्येशिवाय पर्याय राहिला नाही. ही व्यथा आहे यवतमाळ जिल्ह्याच्या वाईरुई येथील कुणाल जतकर या शेतकरी पुत्राची. आपल्या व्यथेची जाणीव मुख्यमंत्र्यांना व्हावी म्हणून चक्क रक्ताने याने पत्र लिहिलं आहे.
सततची नापिकी आणि ओला ओला दुष्काळ आणि आता अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. कित्येक शेतकऱ्यांनी स्वतःच्या पिकावर नांगरणी करून दुबार पेरणी केलेली आहे. शेतकऱ्यांना कुठलीही मदत सरकार देत नाही आहे आणि शेतकरी हा हवालदिल झाला आहे. रो दररोज पाहण्यात येत आहे की शेतकरी हा आत्महत्या करत आहे, पण सरकारला अजूनपर्यंत जाग येत नाही आहे. आम्ही शेतकरी पुत्र स्वतःच्या रक्ताने पत्र लिहून मुख्यमंत्री साहेबांना विनंती करणार आहे की सर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा. छत्रपती शिवाजी महाराज असे म्हणत होते की शेतातल्या शेतकऱ्यांच्या शेतातल्या मालाला देठालाही धक्का लागला तर हात कलम केला जाईल, पण हा आताचं राज्य सरकार, केंद्र सरकार शेतकऱ्यांना मारण्याचं काम करत आहे की काय दिसून येऊन राहिलेलं आहे. शेतकऱ्यांच्या माल सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कोणत्याही पिकाला योग्य दर नाही देत आहे. शेतकऱ्यांना मारण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकार करत आहे. त्याच्यामुळे आम्ही स्वतःच्या रक्ताने पत्र लिहून मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देत आहे की सरसकट कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम मुख्यमंत्री साहेबांनी करावं.